जय शिवराय मित्रांनो, आज आहे 31 ऑगस्ट आणि राज्याच्या वातावरणामध्ये थोडाफार मोकळीक दिवसा पाहायला मिळते. मराठवाडा, दक्षिण भाग आणि विशेष उत्तर महाराष्ट्रातल्या काही मोजक्या भागांना. पण राज्यातल्या पावसाची परिस्थिती ही पुन्हा एकदा वाढणार आहे. आज 31 तारखेला संध्याकाळच्या वेळेला जालना उत्तरेकडील मोजक्या पण पश्चिम साईड, दक्षिण साईड ही तुरळक प्रमाणामध्ये पावसाची वाढ होणार आहे. पूर्व मराठवाडा, पूर्व विदर्भ, पूर्व जे काही भाग आहेत महाराष्ट्राच्या, दक्षिण लातूर परिसर असेल, नांदेड पट्टा असेल, इथे पावसाचा जोर जो वाढणार आहे. मग पश्चिमेकडे जी काही धाराशिव पट्टी आहे, सोलापूर, सांगली आहे, इथे सुद्धा आज 31 तारखेला पावसाचा जोर थोडा वाढणार आहे. पण सर्वदूर हा आजचा पाऊस नसेल. मग ॲक्च्युली पावसाची परिस्थिती किंवा शेतकऱ्यांना शेतकामासाठी उघडीप जी काय आहे ती कशा परिस्थिती राहील हे देखील पहा. सध्या पुणे पूर्व भाग, नाशिक पूर्व भाग, अहिल्यादेवीनगर पश्चिम भाग, तुळजापूर पश्चिम भाग ह्या भागांना थोडी उकळी 2 दिवसाकरता पाहायला मिळेल. मराठवाडा आणि विदर्भ दिवसा उघडीपसारखं वातावरण पाहायला मिळेल. 4 घंटे, 6 घंटे, 7 घंटे असा फरक त्यामध्ये राहील. म्हणून 2 दिवस कामे करता येईल 1 सप्टेंबरपर्यंत, 2 सप्टेंबरपर्यंत. पण ह्या कालखंडामध्ये उघडीप दिवसा आहे, संध्याकाळी नाही आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळेला मराठवाड्यातल्या परभणीपासून हिंगोली, यवतमाळ, नांदेड, लातूर, चंद्रपूर, वर्धा, गोंदिया, वाशिम, बुलढाणासह खानदेशमधल्या अनेक भागांमध्ये आज सुद्धा पाणी आहे. पण पावसाचं जे काही स्वरूप आहे, पावसाचा जो काही जोर आहे, खानदेशला अनेक भागांमध्ये विहिरीला पाणी यासारखं सुरुवात झालेली आहे. फक्त आता राहिल्यात 25% आणि 30% भागांच्या विहिरीच्या पाण्याचा प्रश्न तो 6 ते 7 सप्टेंबर कालखंडामध्ये मिटेल. 9 तारखेपर्यंत तुमच्या विहिरीच्या पाण्याच्या पातळीमध्ये 70% किंवा 50% ही वाढ झालेली असेल. तुमच्या भागातला पाण्याचा प्रश्न जो आहे परतीच्या पावसाशिवाय मिटत नाही, पण तुमच्या भागामध्ये वातावरण आता पहिल्यासारखं हायप्रेशरीत नसल्यामुळे ह्या जे काही सिम्पटम्स बनले आहेत गुजरात मार्गे, त्या सिम्पटम्समुळे ह्या पाण्याचा जोर तुमचा वाढणार आहे. त्यामुळे नंदुरबार 1 नंबरला रडारवरती असेल, धुळ्याचा नंबरही आहे, जळगाव सुद्धा उत्तरेकडील भागांना अतिवृष्टी होणार म्हणजे होणारच. नाशिक क्षेत्र, नांदगाव, निफाड, वैजापूर पश्चिम भाग हे जे काही सोडलेले भाग आहेत त्यांना 6 तारीख देईल, ती एक दिवस अगोदरही होईल, एक दिवस उशिरा होईल, पण ती होणार म्हणजे होणारच आहे. हा असा स्वरूपाचा पाऊस ह्या गणेश उत्सवाच्या विसर्जनाच्या वेळेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत महाराष्ट्राची परिस्थिती ही पावसाळी वातावरणाची जर बघितली तर अजूनही दसऱ्यापर्यंत पाऊस कायम राहतोय की काय अशी भीती व्यक्त होते. पण आपण सप्टेंबर पूर्ण महिना हा पावसाचा सांगितलेला आहे, त्यामध्ये भाग बदलत पद्धतीने जरी असला तरी एका एका विभागाला मात्र तो चांगला झोडपून काढणार आहे, अशी परिस्थितीची वातावरणाची दिसते आहे. तर जय शिवराय, धन्यवाद.